रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं एम आय टी हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti Kendra Alandi, MAERS M I T Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. रामजन्माची महादेवांनी माता पार्वतीला सांगितलेली पाच कारणं आपण या श्रीरामकथेतून पाहत आहोत. आज पाहूयात तपाचे फळ कथा दशरथ आणि कौसल्याची.
कपी आकृती तुम कीन हमारी. तोंड वानराचं दिलं काय मला? पुढच्या जन्मी तुम्हाला बंदराशिवाय कोणीच मदत करणार नाही. मंजूर आहे बोल. मला सामान्य मानवाचा देह तुला माणसाचं शरीर धारण करावं लागेल, हे बी मंजूर आहे बोल. या विश्वमोहिनीच्या वीरानं मी तडफडतो, तुला पत्नीच्या वियोगानं रडावं लागेल, हे बी मंजूर आहे बोल. जब हरिमाया दूरी निवारी, नहीं तर रमान राजकुमारी. एकटे भगवान आता घाबरले, नाराज आहे. आपको दिवे शाप अस्वीकार करो. अरे तुम्हारी क्या ताकद, मेरी इच्छा थी. आता मी काय करू प्रभू? हे बघ नारदा, काम जिंकायचं असेल तर रामाचं भजन करावं लागतं, पण अहंकार जिंकायचं असेल तर शंकराचं. जपऊ जाय शंकर सतनामा. हे तिसरं कारण. चौथं कारण, मनु आणि शतरूपा दोघांना खडतर तपश्चर्या केली. तपांती भगवान प्रसन्न झाले. काय पाहिजे? पुढच्या जन्मी आम्ही पती पत्नी व्हावं, ते दशरथ कौसल्या होतात. अजून काय पाहिजे? तुमच्यासारखा पुत्र आमच्या पोटी जन्माला यावा. भगवान म्हणाले मीच तुमच्या पोटी जन्म घेईल. हे चौथं कारण. आता पाचवं नीट ऐका. कैकई देशाचा राजा, त्या राजाचं नाव सत्यकेतू. सत्यकेतू राजाला दोन मुलं होती, एक प्रताप भानू, एक अरिमर्दन. धर्मरुची नावाचा प्रधान आहे. प्रताप भानूच्या स्वाधीन सत्यकेतून राज्य कारभार सोपवला, स्वतः हरिचिंतन करू लागला. प्रताप भानूनं आपल्या नावाप्रमाणे प्रताप गाजवला. सगळे राजे जिंकले, प्रताप भानू चक्रवर्ती राजा झाला. काही राजे शरण आले, काही राजे जंगलात जाऊन झोपड्या करून साधूच्या वेशात तपश्चर्या करू लागले.
एक दिवस प्रताप भानू सैनिकासह शिकार करण्याच्या उद्देशानं जंगलात वाट चुकला. राजा एकीकडे, सैन्य एकीकडे. संध्याकाळची वेळ व्हायला आली. एक कालकेतू नावाचा राक्षस डुकराच्या रूपात, त्याला मारण्यासाठी प्रताप भानू घोड्यावरती पुढेही वाट चुकला. एकटा कपट मुनीच्या आश्रमात घोड्यावरती बसलेला प्रताप भानू. कोण कपट मुनी? यानंच एकेकाळी जिंकलेला राजा. तो साधूच्या वेशात राहत होता. प्रताप भानूला वाटलं हा जंगलातला तपस्वी महात्मा आहे. त्याने ओळखलं मला जिंकलेला राजा प्रताप भानू आहे. को तुम कसबन फिरेव अकेले, सुंदर जीवा जीव पर हेले, चक्रवर्ती के लक्षण तोरे, देखत दया लागे अति मोरे. आपण कोण आहात? नाम प्रताप भानू अवनीसा, तासू सचिव मै सुणी मुनीसा. प्रताप भानू नावाचा जो चक्रवर्ती राजा त्याचा मी सचिव आहे. क्यों झूठ बोलते हो साधु संतों के पास? आप स्वयं प्रताप भानु है, तुम्हारे पिता का नाम सत्यकेतु है, भाई का नाम अरिमर्दन प्रधान, धर्मरुचि नाम का कैकय देश तुम्हारा. बाबा बाबा बाबा, एवढं तंतोतंत कसं काय कळलं तुम्हाला? अरे गुरुप्रसाद सब जाणे राजा. मग तुम्हालाच गुरु करण्याची इच्छा आहे महाराज, जा आंघोळ करून ये. आणि तो प्रताप भानू स्नान करून आला, त्याला गुरुदीक्षा दिली. एक इच्छा आहे महाराज, काय? चंद्र सूर्य असेपर्यंत माझं राज्य राहावं. उपाय आहे, सांगा ना महाराज. ब्राह्मण मंडळीला जेवायला सांगावं लागेल, पण भोजनाचं नियोजन माझ्याकडे असेल. मग सगळे ब्राह्मण तुला आशीर्वाद देतील, चंद्र सूर्य असेपर्यंत राज्य राहील तुझं. आता झोप घे. झोपला तो. कालकेतू आला, योग मायेच्या द्वारा उचलला त्याला, त्याच्या नगरात नेऊन झोपवला. सत्तर योजन नगर तुम्हारा. सत्तर योजन लांबीवर झोपलं होतं हे रात्री. सकाळी उठलं ते आपल्या राजवाड्यात जागं झालं. आताच्या भाषेत निदान योजन चार कोसाचा होतो अण्णा, चार कोसाचा जुनं कोष्टक. आणि कोस होतो दोन मैलाचा, मैल आठ फरलांगचा. आता किलोमीटर आहे, तरी पण आपण पाहू साधारण तीन किलोमीटर एक कोसाला धरायचं. मग चार कोस म्हणजे बारा किलोमीटर, म्हणजे एक योजन बारा किलोमीटर. मग सत्तर योजन आठशे चाळीस किलोमीटर, बारा साती चौऱ्याऐंशी असे हिशोब असायचे पूर्वी. पावकी निमकी सवाकी दीडकी अडीचकी नौटकी, एक औट औट बे औट सात तीन औट साडेदहा चार औट चौदा पाच औट साडेसतरा, हे जुनं होतं. आता हे बटना नाही, आ बटनावर आहे आता. तुमच्या वेळेस बटणा दाबायची गरज नाही. बारा साती चौऱ्याऐंशी म्हणायचं आणि शून्य लावून द्यायचं, झालं आठशे चाळीस. बटन दाबायची काय गरज आहे? बारा गुणिला सत्तर, बारा साती चौऱ्याऐंशी, आठशे चाळीस किलोमीटरवर झोपलं. सकाळी जागं झालं ते आपल्या महालामध्ये. बापरे, माझे गुरु सामर्थ्यशाली, कधी येतील? आणि एक दिवस कपट मुनी आला. कपट मुनीनं स्वयंपाकाचं नियोजन आपल्याकडे घेतलं. कपट केलं अन्ना, हरणाचं मांस अन्नात मिक्स केलं. जेवायला बसले ब्राह्मण, हरणाचं मांस मिक्स केलं, ब्राह्मणांना माहीत नाही. फक्त जेवायची सुरुवात व्हायची आहे अजून. शेठजी सर्व वाढून झालं. आता पुंडलिक वरदान तुटून पडणार ब्राह्मण मंडळी. आकाशवाणी झाली, ब्रह्मवृंदांनो उठा, भोजन करू नका, हरणाचं मांस मिक्स आहे. न जेवता उठले ब्राह्मण. सगळे एकत्रित येऊन शाप देतात. बोले विप्र सकोपतप नहीं कछु कीन विचार, जाय निशाचर हो नृप मूढ़ सहित परिवार. भगवान ने धर्म बचा वरना भ्रष्ट हो जाते हम लोग. सब ब्राह्मण देवता मिलकर शाप देते हैं, प्रताप भानु एक साल के अंदर तुम्हारे कुल में दिया जलाने वाला कोई नहीं बचेगा. अगले जन्म में आप राक्षस बनोगे, इतने बलवान राक्षस बनोगे, आपको मारने के लिए भगवान को अवतार लेना होगा. पाचवं कारण बरं का शेठजी, जमतंय आता. सामूहिक हल्ला सर्व राजाने केला. अण्णा एकाच वर्षात प्रताप भानूच्या परिवारासहित नाश झाला. पुढच्या जन्मी तोच प्रताप भानू रावण झाला. अरिमर्दन नावाचा बंधू कुंभकर्ण झाला. धर्मरुची नावाचा प्रधान होता तो बिभीषण झाला. जमला आला नाही. तिघाही भावानं खडतर तपश्चर्या केली. तपांती भगवान प्रसन्न झाले. काय पाहिजे ते मागा म्हणाले. ब्रह्मदेव ब्रह्मदेव प्रसन्न झाले रावणावरती. काय पाहिजे? रावण म्हणला मरण नको. दुसरं काय माग? नाही मरण नको. अरे मीच मरतोय, दुसरं काय माग? नाही मरण नको. अरे दुसरं काय माग? ज्या दुकानात जे मिळतं तेच मागायचं असतं ना अण्णा. इकडची गोष्ट नाही सांगत. एखादं लग्नच झालं नाही, चाळीस वर्षाचं होईपर्यंत प्रयत्न करीत फिरलं, पण याला एकाही मुलीनं पसंत केलं नाही नाना. तिथून पुढं वैतागलं, हनुमानजीची प्रार्थना सुरू केली. आता कोण्या कामासाठी कोण्या देवाकडे वशिला, हे तर डोकं चाललं पाहिजे. ते शेंदूर लावून बसलं गावाच्या बाहेर, हे तिथं कधी करशी लग्न माझे. बारा वर्ष रामद्वारे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे, सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना. आपन ते समारो आपे, तीन लोक हाकते कापे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, नासै रोग हरे सब. बारा वर्ष बावनच झालं. आता बावनच हनुमान जी प्रसन्न झाले. क्या चाहिए? बारह साल से आपकी प्रार्थना कर रहा हूँ बाबा, मेरी शादी नहीं बनती, इतनी दया करो, मेरी शादी बना दो. हनुमान जी ने गदा निकाली, बोले बेवकूफ़ कहीं के इतनी अक्कल नहीं क्या बे, अगर मैं दूसरे की शादी बना दे तो मेरी नहीं होती क्या बे, जाओ ये माल राम के दुकान में मिलता है. मग राम प्रभूकडे आलं. नीलांबुजश्यामल कोमलांगम सीता समारोपित वामभागम पाणौ महासायक चारु चापम नमामि रामं रघुवंशनाथम. रामचंद्र प्रसन्न झाले. क्या चाहिए? बोले बारह साल से हनुमान जी की प्रार्थना कर रहा था, बारह साल के बाद हनुमान जी प्रसन्न बोले क्या चाहिए? तो मैंने कहा शादी बना दो. हनुमान जी को गुस्सा आया, बोले बेवकूफ़ कह के इतनी अक्कल नहीं क्या बे, अगर मैं दूसरे की शादी बना दूँ मेरी नहीं होती, ये माल राम के दुकान मिलता करके आपके पास आए जी भगवान मेरी शादी बना दो. रामचंद्र बोले जाओ हो जाएगी शादी. प्रभूनं आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी बिना निमंत्रणाचे पाहुणे आले, बिना हुंड्याचं जुळलं, नाना लग्न उरकलं, लगेच उरकतं. पण बायकोला घेऊन मांढार देवीच्या यात्रेला गेलं. हे बावनच्या वयात लग्न झालं, काय खुशीत आलं असेल. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात. बायकोला घेऊन गेलं मांढार देवी, जिल्हा सातारा. आता मांढार देवीची यात्रा, नाना गर्दी झालेली. हे मांढार देवीची यात्रा बरं का अण्णा. दुपारच्या दोन वाजेपर्यंत बायको माग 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 होती शेठजी. अडीच वाजता चेंगराचेंगरी झाली यात्रेत, पावणे तीनला हरवली बायको. आता बायको येडपटच होती, बावनच्या वयात कशी भेटली असेल, घरी जाऊन डोके चालवा. हरवली. हे तीन वाजल्यापासून रडतं यात्रेत, माझी बायको दिसली का, माझी बायको दिसली का, माझी लोक काय बायका बघायला तुझी काय हे यात्रेला आले. पंधरा दिवस फिरलं बिना चपलाचं, जिल्हा सातारा, बायको सापडली नाही. रडत रडत पंधरा दिवसानं रामप्रभूकडे आलं. क्यों रोता बेटा? आपकी असीम कृपा से शादी तो बनी थी भगवान, लेकिन मैं पत्नी के साथ जतरा देखने गया था. कहाँ गया था रे? मांढार देवी. वहाँ क्यों मरने गया था बे, तुळजापुर क्यों नहीं गया था? नहीं, मांढार देवी. क्या हुआ? ढाई बजे तक पत्नी मेरे पीछे पीछे थी, लेकिन तीन बजे कहाँ चली गई तलाश नहीं लग रहा. मालिक इतनी दया करो, मेरे पत्नी का तलाश करो. रामचंद्र बोले बेवकूफ़ कहीं के इतनी अक्कल नहीं क्या बे, अगर मैं दूसरे के पत्नी का तलाश करने लायक होता तो मेरे सीता का तलाश करने मारोतराव को क्यों भेजता बे, जाओ ये माल बजरंग बली के दुकान.
कथा दशरथ आणि कौसल्याची तुम्हाला नक्कीच आवडली असेल. बघत रहा श्रीरामकथा आपल्या Vishwashanti Darshan या चॅनलवर. नमस्कार.
तिथीपत्रामध्ये सीता सहा वर्षानं लहान आहे. रामचंद्राचं लग्न तेव्हा प्रभू पंधराचे, सीता नऊचे. वर्ष पंचदशके भय भगवाना, नऊ बरस की जग सिय जाना.